चल जा, चल आपलं जाऊ आपलं आपलं घर. चल चल.
नगर मी बापाला खोटं सांगून आलोय, नोकरीला चाललोय हे ते.
चल मी सांगतो बाप काय बरं लय काय करणार. चल बाप घेत असते समजून. चल उठ. किती दिवस काढतो मग इथं बाहेर.
नगर
आता ती पण सपनी पण गेली, आता एकटं काय करतो? हा
जातो आणि मालकाच्यात कामाला.
नऊ चल आपल्या आपल्या घरी चल. सांगतो मग आम्ही.
नगर
चल चल घरी सांगतो बापाला. चल उठ, चल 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 रे.
घरी नका रे, मी जातो पहिल्या मालकाच्यात कामाला.
येड्या बाबा तू तिथे गेलो अजून तुला तिथं पोरांनी येऊन मारलं, मग तिथं कोण येतंय सांग बर. हा नको नको, चल चल घरी घरी चल.
नगर रे जातो मी तिथं कामाला रे.
बस बाबा जरा चल घरात घरात चल. चप्पल काढी दा. झोप झोप इथं. काय टेन्शन घेऊ नको हो. मी येतो संध्याकाळी, मी येतो, तू टेन्शन घेऊ नको हो.
वडील ओरडतील रे, लवकर ये बघा.
हा झोप निवांत आता, गोळ्या फिळ्या खा.
हा बर.
हा, जाऊ हा. हा, जातो.
तर कवाला कोणा माहिती. ए पोरा ये इकडे जरा. कुठं गेलता? कुठं आहेत तुझी दोस्त? काय काय लागलं रे
काय नाही दुकानदार, तुम्हाला तर माहितीच आहे की मी असं नादी लागून गेलो होतो. हे ते मी फसवलं हो वडिलांना. हे
येड्या? तुझ्या पायवाला दोन वर्ष चाकरी धरली त्या पाटलाच्यात.
माझी चूक झालेली आहे मोठी हो.
मी काय सांगत होतो तुला, नादी लागू नको त्या मित्रांच्या तुझ्या.
काय नाही दुकानदार, समधी निघून गेली, त्यातनं तेवढा ऋषी तेवढा खाल्ल्या आणायला जागला बघा. तेवढं मला येऊन त्यानं वाचवलं, नाही तर माझं काय खरं नव्हतं, मी मरतच होतो त्या दिवशी, लय मारलं.
बर, लय कुणाच्या नादी लागत बसून दुसऱ्या आयऱ्या गेऱ्या मित्रांच्या. मग आता कुठं चालला रे?
आता वडिलांकडे चाललो हो.
हम्म
मला माफ करतील का वडील हो?
वडील का तुझ्या वडिलासारखं मोठ्या मनाचा माणूस नाही कुठं. तू तर त्यांचा मुलगा आहे. माफ करतील, माफी माग आणि चांगल्याने सुरुवात कर. लय परत त्याला कुठं काय कुणाच्या दुकानदारांच्या उदार फिदाऱ्या करू नको, नीट राहा.
नाही आता एवढं बरं चुकलंय माझं, परत कशाला चूक करतो.
नाही नाही, वडील तुझं लय मोठ्या मनाचं तर जा तू माफी माग त्यांची, पाया पड बरं का. माफ करतीलच वडील तुझं. हम्म असं का देऊ दे गार बीर काय
नका आता काय तुम्ही उधार देत ना म्हणून.
दे तू काय स्टिंग स्प्राईट. ए थांब, माझ्यातर्फे घेऊन जा. ये ये, सुधारल्याबद्दल माझ्यातर्फे घेऊन जा. ये ये.
आलं.
हो घे ते आता. आणि जास्त कुठं लय उदार पाधार अशा कोल्ड्रिंक्स ती लय करत जाऊ नको. घरी आपल्या म्हशी आहेत त्या, गाया आहेत त्या, दूध पेत जा, चांगलं राहत जा, काय कमी नाही तुम्हाला पण, बरं का.
नाही आता कशाला करतोय.
काय करत असेल पोरगन, काय नाही, कुठं असेल बाबा, लय अवघड आहे. जायला, जीवाला घोर जात आहे, सापडस तर येस तर.
बाबा ओ, ओ बाबा,
पोरासारखा आवाज कुठं नाही आलाय? बघतो जरा बाहेर जाऊन.
बाबा ओ.
अरे काय झालं रे? हा पडला काय कुठे?
नाही
मग असं काय आलं, काय पडला अंगत दंगत आलाय? हा
सांगतो चला.
काय लागले असलं? लय प- पडलाय वाटतं, कोण मारलं भेटलं रे? बस जरा, बस खाली बस. एवढं लांब कशाला आलाय? घरीच थांबायचं नव्हतं का? मग घरीच बसत नाही, इकडे कशाला आलाय?
काय घरी बसू वाटेना म्हणून तुमच्याकडे आलो यावं म्हणून.
हा कसा आलाय? गाडी कुठं आहे? हा काय लागले नेमकं सांग बाबू.
बाबा आता मी तुम्हाला सगळंच सांगतो.
काय झालं मला? काय झालं नेमकं? काय रडायला काय झालं रे? हा
माझी लय माझी लय माझी लय आले बाबा आले बाबा.
काय झालं बाळा, काय झालं? काय
मी तुम्हाला फसवलंय फसवलंय फसवलंय.
काय केलं? शाळा कंपनीत गेलता ना?
नाही मी आज मी आज शिक्षण शिकलो नाही
अगं आम्ही दोन वर्ष तुझ्यावर विश्वास ठेवून पैसे उचललं, तू असं केलं होय रे? हा
मला मित्रांनी
मला इथं पोलीस आलते, तुला माहिती आहे का घरी आपल्या?
नाही, मी मी गेल्यामुळं मला काय माहित नाही.
हम्म कुठं आहे पोरगी? लगीन तर करून आला का?
नाही, पळून गेले ते.
हां नका कोणा इथं सांगण्यावर मी तुला रोज सांगत होतो ना, जाता येता भांडण करू नको, वाईट आहे, नादाला लागू नको. हा
मला मित्रांनी हे केलं हो.
काय झालं काय नेमकं? ते लगीन पण केलं नाही ते संग.
नाही बाबा, मी तुमच्याकडनं पैसे घेऊन समजे फसवणूक केले. आता माझे मी जातो कामाला, तुम्ही कुठं जात जाऊ नका. मी लय मोठी चूक केली.
तुला एक सांगू, हा तुझं वय किती आहे आता?
आता सतरा वर्षाचा आहेस तू, तुला एवढं अठरा वर्षाच्या आत कोण कामाला घेत नाही बाळा.
हम्म.
अठरा वर्ष कंप्लीट व्हावं लागते ते कायद्यानं गुन्हा आहे तर तू शाळेला जातो, तुला माहिती आहे ना?
माहिती आहे.
आणि ही जी आहे ना, ही जी तू केलं ही बी चुकीचं आहे. मला इथं माहीत झालं तर लोक बरीच सांगत होती बरं का, इकडे बघ माझ्याकडं, बरीच सांगत होती, पण मी कोणावर विश्वास ठेवला नाही.
हम्म.
पण आज तुला खरं सांगू का, मी तुझ्यावर विश्वास ठेवला शेवटी बरं का. माझं काहीच नव्हतं यात, जे काय करायचं होतं मी जे स्वप्न बघत होतो ना तुझ्या भल्याचे बघत होतो. माझं काय यात जाणार होतं सांग मला. आता काय करतो ऐक माझं एकदा, सगळंच राहू दे आता, बाकीचं गेलेलं जाऊ दे.
हम्म. हम्म.
अजून एकदा तुझ्यावर विश्वास ठेवतो मी. तू शाळेला जा, तुझं वय आहे शिकायचं, शिक. आणि आता तरी जरा चांगल्या नादाला लागून, चांगल्या संगतीला लागून नीटनीटका वाग.
नाही बाबा, मला मित्रांनी लय फसवलं, पण शेवटाला पण मित्रांनाच वाचवलं मला.
होय, काय झालं, कोण आलं तर मारायला तुला?
हम्म, त्या पोरीच्या भावानं हे ते त्यानं लय पोरं आणली होती, लय मारले.
तो मी फोन केला, मला काय सांगितलंस तू?
माझी चूक झाली लय मोठी हो.
तुझी झाली चूक, पण जर जीव गेला असता तर काय केलं असतंस तू? हा, एक तुला सांगू का, आता शेवटाला सांगतो, तू जी म्हणतो ना माझी फसवणूक केली, तू माझी फसवणूक बिसवणूक काही सुद्धा केली नाही. इकडे बघ, माझी फसवणूक बिसवणूक काही सुद्धा केली नाही.
हम्म.
तू स्वतःला फसवलंस, स्वतःचं वाटोळं करून घेतलंस. ही दोन वर्षाचे पैसे तर वाया गेले ते गेलं, आणि जी पैसे मी तुलाच तुझ्याच शिक्षणासाठी कामाला आणलं होतं, त्यात माझा काही सुद्धा संबंध नव्हता. जे काय अंगाला कापड लिहिलं नाही बाळा, मी हातानं दाड्या कटणी केल्या, पण मी अजिबात वा कुठे दोन पैसे घालवलं नाही. तर तुझ्यासाठीच मी सगळं केलं. तर तू तुझी फसवणूक केली, माझं काय नाही. शेवटी मी आज ना उद्या संपणार आहे, हे तुला बी माहिती आहे. माझं वय झालं, माझ्या हिशोबानं मला मरावं लागणार आहे, पण तू तर सुख भोगशील एवढ्यासाठीच मी केलं होतं. बाकी काही सुद्धा दे माझ्यात का म्हणजे मतलब नव्हता, काय नव्हतं. फक्त तू सुखी व्हावा एवढंच माझं स्वप्न होतं. अजून बी तुला वेळ गेली नाही, तू शाळेला जा आणि नीटनेटका आता तर चांगल्या मार्गाने लाग जा. जा जा घरी जाऊन बस, जा.
बाबा तुमचं मन लय मोठं आहे, मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढं मला माफ करचाल.
राहू दे राहू दे बाळा, उठ उठ उठ, सगळे मी तुझ्यासाठीच की तुला समज जर आली ना तरी सुद्धा ही लय भरपूर झाले. बस कर बस कर, उठ उठ. तू आलाय ना घरला, हीच माझ्यासाठी लय मोठी गोष्ट आहे. जा आता तरी नीट नीटक्या मार्गाला लाग. हम्म, जा बाबा जा, दम्मान जा. पाटील बी नाही नाही तर तुला गाडीवर सोडायला लावलं असतं इथं आता. जा, मी येतो संध्याकाळी जातो.
नमस्कार मंडळी, आम्ही दररोज तुमच्यासमोर नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करतो.
नमस्कार मंडळी.
समाजाला मार्गदर्शन व्हावं या हेतून आमचे व्हिडिओ असतात. आणि ही तरुण पिढी जशी कशी भटकत चालली आहे किंवा घरात कशा पद्धतीनं वागतात कुटुंबात, असं कोणाच्या तर घडू नये त्यासाठी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आमचे व्हिडिओ कसे वाटतात आम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मोलाचे बोल या चॅनलला सबस्क्राईब विसरू नका.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.